नमस्कार मित्रांनो, कसे सर्व? बरे तर बरेच असले पाहिजे. तर मी प्रथमेश आणि Prathamesh More vlog या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडी. तर आता जाऊया. आता आमच्या इथं दहीहंडी बांधले बारीक बारीक पोरांनी, ती पण दाखवतो. आणि वावेघर गावातील आणि नाक्यावरती असते आमच्या शॉपिंग सेंटरमध्ये, ती पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता आपण जाऊया, आपल्या जी पोरांनी स्वराज्य मित्रमंडळाच्या पोरांनी जी दहीहंडी बांधले ती दाखवतो तुम्हाला आता. सो चला. ए! पर सोने का मोर. ए, अजून एक, अजून एक. ए ओमी, काय करायची? हाय कर, हाय. हा, चल, फोड जा, फोड जा. हा, चल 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 चल. फोड फोड फोड. ए! ए, उतर रे, वर उतर रे.
तर आपल्या इथे अंडी फुटले, आता जाऊ दुसरीकडं.
सुखी करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उदसेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव त्रिपुरा चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हा, बरोबर चालू आहे. हा. श्री गोपाल कृष्ण महाराज की. खरोखरच अतिशय उत्साहित आमचे डॉक्टर पाठक सर यांनी सुरुवात केली की इथं 100ची एक नोट लावायला पाहिजे आणि बरोबर त्यांचा बघून बघा सर्वांनी आमच्या अध्यक्षांनी सुद्धा तिथं 100ची नोट लावली. तिथं आमच्या त्याच्यानंतर गणेश गलांडेंनी सुद्धा 100 रुपयाची नोट लावली, चार्जर लाव. आणि दुसरे आमचे भोई साहेबांनी पण सुद्धा आले आणि लगेच श्री गोपाळकृष्ण महाराजांची हंडी बघितले आणि तिथं पण त्यांनी पैसे लावले, त्यांचा सुद्धा मनापासून आभार. आणि ज्या ज्या कोणी आपले वर्गणी नाही दिले, छोटे छोटे ते दगडेच उचला.
कधी
हा गुरुनाथ दादा हाईट बघा,
गण्यादा यो लय लय गेला.
हे पहा एक चांगली संधी आलेली आहे. ओके ओके, हे बघा ओ ही दहीहंडी आपली आहे. याच्यानंतर 51 वर्ष आहे आणि याच्यानंतर लगेच 7 दिवसांनी गणपती बाप्पा आपल्या दर्शनासाठी येणारच आहे. 51 वर्ष होईल शॉपिंग सेंटरचा जो नवसाला पावणारा गणपती, त्याप्रमाणे आज सर्व सहकारी शॉपिंग सेंटरवाल्यांचा इथं सपोर्ट आहे नक्कीच. आणि थोड्या वेळा बघा कुमार चव्हाण यांच्याकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे मंडळातर्फे, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद कुमार चव्हाण. कुमार चव्हाण यांच्याकडून 101 रुपयाची देणगी आलेली आहे.
अर्थात मला वाटतं या ठिकाणी शॉपिंग सेंटरने या दहीहंडीच्या कार्याला 50 मारलेली आहे, 50 मारलेली आहे आणि 50 वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत.
नक्की 50 वर्ष झालेले आहेत.
51 वर्ष या ठिकाणी लाभलेला आहे, म्हणजे अमृत महोत्सवामध्ये पदार्पण करीत आहे. धन्यवाद. पुढे पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी सर्व
चला,
खेळाडूंचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हा युक्तीचा खेळ आहे, ह्यो. शक्तीचा खेळ नाही आहे, युक्तीचा खेळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला म्हणलेलं आहे की खरोखर शक्तीपेक्षा युक्ती होती आणि ही 3 तराची सलामी देण्यात आलेली आहे.
आणि जोरदार या मंडळासाठी टाळ्या व्हायला पाहिजे.
या ठिकाणी तीन थर चाहिए मंडल को. मैं सभी मंडल को गुजारिश करता हूं, एक अच्छा सा मनोरा यहाँ पर लग चुका है. जय सेवालाल मित्र मंडल की ओर से काफी अच्छा प्रयास, काफी अच्छा शुरुआत यहाँ पर सलामी देने के लिए शुरुआत कर रहे हैं, जो कि जय सेवालाल मित्र मंडल.
गया शोर सारी नगरी में, सारी नगरी में, आया भी रज का पाला संभाल तेरी गगरी
हे, हे, हे!
ओ आया भी संभाल तेरी गगरी.
क्या बात है.
तिसऱ्या थराचा प्रयत्न, तिसऱ्या थराचा प्रयत्न. बोल बोल बोल. तिसऱ्या थराचा प्रयत्न चालू आहे, तिसऱ्या थरासाठी.
शांतीने करायचं, कोणी घाई गडबड करू नये, शांतीने करायचंय.
तिसरा थराचा प्रयत्न चालू आहे या ठिकाणी, पाहूया. आणि हा चौथ्या थरावरती चढणार आहे. नक्कीच आपण पाहतोय अजूनही नाही नाही बघा
उभा झाला पाहिजे,
नाही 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 नाही.
बघा, अजूनही दुसऱ्या थरावरचा या ठिकाणी प्रयत्न यशस्वी नाहीये.
उभा उभा झाला पाहिजे.
आणि आता मात्र या ठिकाणी दुसरा थर किती? बघा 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 बघा, या ठिकाणी पडता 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 वाचलेले आहेत.
राजू राजू खरोखर बघा, अजून 2-3 पोरांची गरज आहे.
आणि आता मात्र अशा प्रकारे सपोर्ट दिला पाहिजे या ठिकाणी.
आणि गौतम गौतम बाजूने आलेला आहे, गौतम चव्हाण.
गौतम चव्हाण सपोर्ट करत आहेत.
ओ हो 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 हो, डीजे मास्टर
आणि हे सलामीसाठी चौथ्या थरावरती पाहूया आपण.
चौथा थराला उभा झाला पाहिजे. चौथी चव्हाण
आणि चांगली सुरुवात आणि सलामीला जोरदार टाळ्या. 501 रुपये या ठिकाणी परशुराम राठोड यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. मंडळ त्यांचे सदस्य आभारी आहे.
खरोखर अतिशय जोखम भरा काम है ये, जान जाने वाली भी काम है यहाँ पे.
चला बघा, गोपी केबल नेटवर्क यांच्या वतीनं 501 रुपये देणगी आलेले आहे.
सर्व गोविंदा पथकाने इकडे यायचंय, सर्व गोविंदा पथकाने इकडे यायचंय आणि त्या छोट्या चिंबुल्या घेऊन यायचं.
चला या या पटकन या. अध्यक्ष कोण आहे
छोटा
आणि ज्यांनी सलामी दिली त्याला विनंती असेल की आपण व्यासपीठावरती यायचा.
हॅलो, या ठिकाणी नितीन चव्हाण घेऊन जायचे आहे.
गोपी केबल नेटवर्कचे प्रोप्रायटर परशुराम राठोड साहेब यांच्या वतीने केबल आणि 501 रुपये देण्यात येत आहेत.
ए, फोटो घ्या, फोटो.
जोरदार टाळी व्हायला पाहिजे.
गोपाल कृष्ण भगवान की.
धन्यवाद. आता मला वाटतं पाचवा थरासाठी 1000 रुपये आहे.
एक मिनिट, एक मिनिट, गोविंदा पथकाने इकडे यायचं थोडा, एक मिनिट काम आहे.
सर्व गोविंदा पथकांनी समोर या.
जय सेवालाल, जय सेवालाल ना, जय सेवालाल. मित्रमंडळाच्या सर्व गोपालकाला विनंती असणार आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
सर्व गोविंदा पथकांनी
साठी या ठिकाणी प्रयत्न यशस्वी होतोय का हे पाहणं गरजेचं असणार आणि हा सुंदर या ठिकाणी सलामी दिलेली आहे आकाशाने. ऐका एक मिनिट. हा विष्णू साहेब, एक वेळ एक संधी आहे ना,
नक्की नक्की नाही नाही देतात, यजमान देतात.
देतात ना? हा हा परशुराम राठोड साहेब हे या ठिकाणी चौथ्या थरासाठी 501 रुपयाच्या या ठिकाणी
यजमान देतात आपल्याला काही उपफळ तसंच आपल्याला काही प्रॉब्लेम नाही.
आणि 500 रुपयाची देणगी या ठिकाणी देण्यात येत आहे. हर्षद शेठ गुप्ता यांच्या वतीने 500 रुपये देणगी आलेले आहे. मंडळ त्यांच्या सदस्य आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. हर्षद शेठ गुप्ता यांच्या वतीने 500 रुपये देणगी आलेले आहे. मंडळ त्यांचे सदस्य आभारी आहे. सालाबाद प्रमाणे यंदाही या ठिकाणी देणगी देण्यात आलेला आहे. गणपत शेठ गुप्ता यांच्या वतीने 500 रुपये.
आमच्या विनंतीला मान देऊन इथं आल्याबद्दल सर तुमचा खरोखर धन्यवाद. आदरणीय शिंदे साहेब शिंदे, शिटी वाजलेली आहे, आपण हंडी लगेच सोडायचं आहे. थोडीशी खाली घे, थोडी खाली घे, थोडी थोडी.
सुंदर या ठिकाणी प्रयत्न बघा. चौथ्या थरावरती या ठिकाणी दहीहंडी फोडण्यात येत आहे. आणि यंदा 51 वर्ष खूप सुंदर या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. सर्व प्रेक्षकांना, सर्व गोपाल कृष्णांना या ठिकाणी वावेकर शॉपिंग सेंटरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रसायनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सन्माननीय श्रीयुत संजयजी बांगर साहेब.
कुणीही मस्ती करू नका, प्लीज, कोणी मस्ती करू नका.
खूप सुंदर. या ठिकाणी तुमचं पुन्हा एकदा शॉपिंग सेंटरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. रसायनी पोलीस स्टेशनचे संजय बांगर साहेब आणि त्यांच्या समवेत सर्व पोलीस अंमलदार, या सर्वांचं, सर्व सहकाऱ्यांचं.